रेग्युलेटिंग ॲक्टमधील त्रुटी दूर करण्यासाठी पुढे Pitts India Act सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये मंजूर करण्यात आला. या कायद्यानं ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारी आणि राजकीय कार्यांमध्ये स्पष्ट फरक केला. Court of Directors यांना फक्त व्यापारी व्यवहारांचं नियंत्रण देण्यात आले, तर राजकीय आणि प्रशासकीय कारभारासाठी Board of Control ही नवीन संस्था स्थापन करण्यात आली. यामुळे भारतात दुहेरी शासन व्यवस्था म्हणजेच डबल गव्हर्नमेंट सुरू झाले. बोर्ड ऑफ कंट्रोलला भारतातील नागरी प्रशासन, लष्करी प्रशासन आणि महसूल व्यवस्थेवर संपूर्ण नियंत्रणाचे अधिकार देण्यात आले. हा कायदा दोन कारणांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतो. पहिले, कंपनीच्या अधीन असलेल्या प्रदेशांना पहिल्यांदा British Possessions in India असे संबोधण्यात आले. दुसरे, ब्रिटिश सरकारला भारतातील कंपनीच्या कारभारावर सर्वोच्च नियंत्रण देण्यात आले. त्यामुळे कंपनी फक्त नावापुरती शासक राहिली, तर खरी सत्ता ब्रिटिश सरकारकडे केंद्रित झाली.